जून हप्त्याचे पैसे 1500 रुपये आणि जुलै हप्त्याचे पैसे 1500 रुपये. 1500 आणि 1500 झाले 3000 रुपये, बरोबर. आता लाडक्या बहिणींनो, तुम्ही वाट बघत होते ना, तुम्ही सर्वजण वाट बघत होते जून हप्त्याची, परंतु आता तुम्हाला 3000 रुपये येतील, कारण दोन हप्ते जे आहेत ना, दोन हप्ते तुम्हाला आता एकत्र मिळणार आहेत. एकत्र दोन हप्ते तुम्हाला एकत्र मिळणार आहेत आणि हे एकत्र 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. जून महिन्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याचे 1500 रुपये. त्यामुळे आता तुम्ही सर्वांनी मोबाईलच्या SMSवरती लक्ष द्या, कारण आता तुमच्या खात्यात जेव्हा पैसे येतील तेव्हा तुम्हाला लगेच SMS येईल आणि SMSमध्ये तुम्हाला सांगितलं असेल की पैसे जमा झाले म्हणून. आणि बघा, 1500 रुपये जर जमा झाले तर समजून जायचं की जून हप्त्याचे आले, आणि जर 3000 रुपये आले तर समजून जायचं की 2 महिन्याचे पैसे आले, जून आणि जुलैचे. आणि या संदर्भात निर्णय झालेला नाही, परंतु पैसे आता कोणत्या क्षणी येऊ शकतात, त्यामुळे थोडी प्रतीक्षा करा, मोबाईलच्या SMSकडे लक्ष द्या, पैसे आता तुमच्या खात्यात येणारच आहेत, थोडी अजून वाट बघा.